डोंबिवलीतील सावळाराम क्रीडा संकुल मैदानावर ठाकरे गटाकडून आयोजित करण्यात आली होती स्पर्धा. पंचवीसशे विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी होणार होते. मैदानाच्या दुरवस्थेमुळे स्पर्धा रद्द करण्याची वेळ. स्पर्धा रद्द झाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी व आयोजक आक्रमक. केडीएमसीच्या अतिरिक्त आयुक्तांना स्पर्धेतील सन्मानचिन्ह आणि मेडल देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी केला उपहासात्मक सन्मान.
पण आज आमची स्पर्धा आम्हाला पोस्टपोन करावी लागते, याचं दुःख आम्हाला केवढं असेल मला सांगा. उद्या स्पर्धा होणार होती हो. एक शाळेतल्या एवढी मुलांना एवढी हौस होती, अनेक फोन आलेत आम्हाला. तुम्हाला काय सांगायचं, जी मुलं डोंबिवली आणि याच्यामध्ये पण शिकत नाहीयेत, बाहेर आउट ऑफ डोंबिवली शिकतात सोमय्या, त्यांनी पण फोन केले की आम्हाला मिळेल का हो पार्टिसिपेट करायला. म्हणजे मुलं किती आसुसलेली आहेत ती स्पर्धेसाठी, त्यांना असं वाटतं की अशा स्पर्धा व्हाव्यात.
फक्त सिटीमधला नाही, तुम्ही बघाल आपला जो केडीएमसी क्षेत्र आहे.
या सन्मानाचे.
ठीक आहे मॅडम, आता तुमचं माझं पहिलंच कम्युनिकेशन आहे, मी तुम्हाला पॉझिटिव्हली बोलतो, मी सांगतो तुम्हाला.
येस,
अजून याच्यापेक्षा वेगळं काय सांगता मग?
मी पण पॉझिटिव्हली बोलते. आम्ही असं आंदोलन पहिल्यांदा करतोय एवढं शांतपणे.
आम्ही सांगतो की काही गॅप काही गॅप राहिला असेल तर we will communicate.
येत्या दहा, अकरा आणि बारा या दिवशी जानेवारीच्या आम्ही एक क्रीडा महोत्सव आयोजित केला होता आणि त्या क्रीडा महोत्सवासाठी आम्ही एक सात दिवस अगोदरच पालिकेला पत्र देऊन रीतसर परवानगी घेतली होती आणि आमची अपेक्षा होती की पालिकेचं जे मैदान आहे ते आमच्या क्रीडा महोत्सवासाठी तयार असेल. परंतु त्या मैदानाची पाहणी केली असता असं दिसल्या दिसलंय की ॲथलेटिक्ससाठी जो ट्रॅक बनवायला पाहिजे तसा कुठलाही ट्रॅक तिथे बनवला गेलेला नाहीये आणि मैदानाची अवस्था अतिशय वाईट आहे. म्हणजे मुलं धावू शकत नाहीत त्या मैदानावर, कारण शाळेतली आणि महाविद्यालयीन मुलं तिथे स्पर्धा स्पर्धेमध्ये भाग घेणार होती. परंतु मैदानाची अवस्था एवढी वाईट आहे की तिथे अनेक ठिकाणी काचेच्या फुटलेल्या बाटल्या आहेत ज्या दारूच्या असतात, अशा बाटल्या तिथे काचा पडलेल्या आहेत. काही ठिकाणी ग्रीड टाकण्यात आलेली आहे. मुलं नॉर्मली आपल्या इथे अनवाणी धावतात, अशा मुलांना पायाला ती ग्रीट लागू शकते, परंतु पालिका त्याच्याबद्दल काहीही संवेदनशील दिसत नाहीये. आज जर त्या मुलांना काही दुखापत झाली आणि मग त्यांच्या त्यांना जर काही लागलं तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही नाईलाजास्तव ही स्पर्धा जी आहे ती पोस्टपोन करत आहोत. आम्हाला अतिशय वाईट वाटतंय की अडीच तीन हजार मुलं आज भाग घेणार होती आणि मुलांना अतिशय हौस होती, शाळांना सुद्धा उत्साह होता की एक चांगली स्पर्धा आज डोंबिवली शहरामध्ये होणार आहे, परंतु पालिकेच्या भोंगळ कारभारामुळे नाईलाजास्तव आम्हाला ही स्पर्धा पोस्टपोन करावी लागत आहे.
हो, त्यांचा सन्मान करतोय आम्ही. प्रतिकात्मक म्हणजे उपहासात्मक आहे ते. आम्हाला वाईट वाटतंय की आज आम्ही मुलांसाठी मेडल्स आणि ट्रॉफी जे सन्मान चिन्ह आणले होते काही सन्मान्य लोकांसाठी, त्याच्यामध्ये पालिकेतले सुद्धा अधिकारी होते, परंतु त्यांनी आज आमचा हिरमोड केलेला आहे आणि म्हणून आम्ही प्रतिकात्मक म्हणून त्यांना आम्ही हे देतोय की त्यांचा निषेध आहे प्रतिकात्मक, की आपण म्हणतो ना काही वेळेला की गुलाबाचं फूल देऊन शिकवावं, तसा हा प्रकार आहे. परंतु देताना आम्हाला आनंद होत नाहीये की पालिका आज पाच वर्ष होत आली आहेत, एकही लोकप्रतिनिधी नाहीये, परंतु असं वाटत होतं की बाबा इथले जे काही पालिकेचे अधिकारी आहेत ते सक्षमपणे कारभार हाकत असतील, परंतु मला असं वाटतं की त्यांना जाब विचारणार कोणी नाहीये, म्हणून इथे हा असा भोंगळ कारभार सुरू आहे.